प्रचार सभा मंच आणि यापेक्षा अधिक आदरणीय आपण समोर बसलेले या अलंकापुरी पंचक्रोशीतील सर्व सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, महायुतीलाच मतदान का करावं आणि अण्णांना निवडून का द्यावं, फक्त हेच सांगण्यासाठी आलेलं आहे. महाविकास आघाडी म्हणजे जी आता महाविध्वंसक आघाडी होऊ ठरलेली आहे. आमच्याकडे आताच त्या शिवभटाचे प्रचंड स्वामी भक्त अण्णा आम्हाला शाळेत शिकवलं जायचं की सगळ्यात जास्त मोठी पचन शक्ती ही वाघ सिंहाची असते, त्यानंतर म्हणले ही डायनासोरची असते, पण आता नुकतंच कळाले यापेक्षाही मोठी प्रचंड प्र पचन शक्ती असलेला माणूस नुकताच आता चाकणला येऊन गेला. अख्खी पत्राचा त्यानं पत्रा सकट पचवली ती न ढेकर जाता. मगाशी जामिनावर सुटलेला संजय राजाराम राऊत हा द्विपद प्राणी मगाशी चाकणला सांगत होता की हे भ्रष्ट सरकार आहे. अहो पंधराशे रुपयासाठी तुम्ही जर या महायुतीच्या सरकारच्या विरोधात जर तुम्ही न्यायालयात गेला, कोर्टात गेला, त्यावेळेला राष्ट्र कर्जबाजारी झालं नाही. पण ज्या वेळेला तुम्ही तीन हजार रुपये देणार होता, तुमचा तो इटालियन विदेशी जर्सी गोरा तर एक लाख रुपये द्यायला तयार झाला होता, तेव्हा काय राष्ट्र कर्जबाजारी नसतं का झालं? आता हे तेव्हा काय राष्ट्र दिवाळखोरी नसतं का निघालं? मग आता काय यांच्या आकलीची दिवाळखोरी निघाली का एवढ्या मोठमोठ्या घोषणा करताना आमची कॉपी करून? त्यामुळे अण्णा, महायुतीशिवाय या महाराष्ट्र राज्याला पर्याय नाहीये. शिवभटाला मतदान का करू नये? ही आपली संत सज्जनांची भूमी आहे, वारकरी संप्रदायांची भूमी आहे, क्रांतीवीरांची भूमी आहे. या भूमीमध्ये आता पहिलं मुंबईला दोन राऊत होते, त्या एका राऊताचा ऊत सन्मान्य नारायण राणे यांनी उतू घालवलाय आणि एकाचा या तेवीस तारखेला उतू जाणार आहे. असे हे दोन राऊतांना फार ऊत आलेलं आहे. त्यानंतर एका बाईला आता ऊत आलेलं आहे. आपल्या हिंदू देवतांविषयी ती बोलायला लागलेली आहे. ह्या बाईविषयी आमच्यासारख्या पामरांनी काय बोलावं? मधु इथे आणि चंद्र तिथे, झुरतो अंधारात, अजब ही अंधाराची वात. अशा अंधारांना उमेदवार मिळाला काळे. भैया हा सगळा काळा कुट्टा अंधार आपल्या पुणे माती मारायचा नसेल तर अण्णांच्या घड्याळासमोरचं बटन दाबल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. हिंदू देवी देवतेचा इतका इतका अपमान करायला लागली की माझ्या आळंदीच्या वारकऱ्यांनी आणि देहूच्या वारकऱ्यांनी शेवटी प्रतिज्ञा केली की ही बाई ज्या पक्षात असेल त्या पक्षाच्या उमेदवाराला आम्ही कदापि मतदान करणार नाही.
आम्ही कदापि मतदान करणार नाही. त्यामुळे अण्णा ती तिघाला गाडलेली तिथंच बरी. आता तिचं तोंड इतकं सुटलं, आता घटस्थापनेविषयी बोलायला लागली. घटस्थापनेविषयी काय, देवी पलंगावर आहे, पायाच का चप्पल घालायची? बाई, घटस्थापनेविषयी वाईट वक्त बोलू नको. घटस्थापनेविषयी चांगलं बोलली असती तर नवऱ्याने घट्ट धरून ठेवली असती, अशी सोडली नसती मातोश्रीच्या दाऱ्यात वाऱ्यावर. त्यामुळे बाई, आम्हालाही तुमच्यापेक्षा घाण बोलता येतं. त्यामुळे इथल्या प्रत्येकाला आपल्या हिंदू धर्माविषयी अभिमान असेल, धर्म रक्षिती रक्षिता, धर्माचं रक्षण तुम्ही करा, धर्म तुमचं रक्षण करेल. म्हणून शिवबाटाच्या कुठल्याही उमेदवाराला तुम्हाला मतदान करण्याचा नैतिक अधिकार नाहीये, हे सांगण्यासाठी मी इथं उपस्थित राहिलेलो आहे. आणि अण्णांना विरोध करण्यासाठी, प्रतिरोध करण्यासाठी आता गावोगावचे विरोधक चिंध्या चिरगुट्या गोळा झालेल्या आहेत. अशा गावोगावच्या चिंध्या किती एकत्र झाल्या, या गावोगावच्या चिंध्या किती एकत्र झाल्या म्हणजे दोरखंड होऊ शकत नाही, दोन पावलं चाललं म्हणजे भूखंड होऊ शकत नाही, आणि पातळ टाकाचं कधी श्रीखंड होऊ शकत नाही. आणि दिलीप अण्णा मोहिते पाटलांशिवाय ह्या तालुक्याचा विकास प्रचंड होऊ शकत नाही. उठा, वीस तारखेला एकच हल्लोकल्लोळ करा आणि अण्णांच्या घड्याळाच्या मतदानाचं बटनाचं बटन दाबा, घड्याळाच्या समोरच्या चिन्हासमोरचं बटन दाबा. ही आदरणीय नम्र विनंती आपल्यासमोर करण्यात आलेलं आहे.